कर्जमाफी आणि दिव्यांगांच्या योजनांसाठी अन्नत्याग आंदोलन माजी आमदार बच्चू कडू यांनी केले. 7 दिवसांच्या आंदोलनानंतर सरकारनं समिती स्थापन करण्याचं आश्वासन देत कडूंना हे आंदोलन मागे घेण्यास लावले. मात्र त्या आंदोलनाचा फटका बच्चू कडूंना बसत असल्याची चर्चा आहे. कारण अमरावती जिल्हा बँकेच्या अध्यक्षपदावरून बच्चू कडूंना यांना विभागीय सहनिबंधकांनी अपात्र ठरवले. एका प्रकरणात बच्चू कडू यांना 1 वर्षाची शिक्षा झाली होती. याचं कारण देत त्यांना जिल्हा बँकेच्या अध्यक्षपदावरून अपात्र ठरवल्याची माहिती आहे. या वृत्तवाहिनीने कडू यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी सांगितले की अपात्रतेच्या बाबतीत कुठलीही नोटीस आपल्यापर्यंत आतापर्यंत आलेली नाही आहे. मात्र या आंदोलनाचा परिणाम आहे, मी काही करायचं नाही म्हणून दबावतंत्र आहे. बच्चू कडू म्हणाले की याविषयी मी माझी सविस्तर भूमिका पत्रकार परिषद घेऊन मांडेल. त्यांच्यासमोर सुनावणी झाली होती, ती मंत्र्यांच्याच नातेवाईक होता. आंदोलन करू नका, BJPचे तंत्रच आहे, विविध गोष्टी वापरून आंदोलन ठेचायचं हे त्यांचं तंत्र आहे. बच्चू कडूंनी अपात्रतेच्या निर्णयाच्या आधीच माध्यमांशी संवाद साधताना म्हटलं होतं की आंदोलनाच्या अगोदरपासून माझ्यावरती दबाव आणला जात आहे. अमरावती सहकारी बँकेतील माझे सहकारी संचालक देखील मला सांगत होते, तुम्ही जास्त बोलू नका, अडचणी निर्माण होतील. राज्यातील एका मोठ्या माणसाच्या कॅबिनमध्ये बैठक झाली की बच्चू कडू प्रशासकीय स्तरावरील कसे अडचणीत येतील ते पहा. मला जेलमध्ये सप्टेंबरपर्यंत जेलमध्ये टाकण्याचा प्लॅन आहे. परिणाम मला माहीत होते, आम्ही लढू. आंदोलनाच्या आधी मला काही लोकांनी फोन केले, कशाला आंदोलन करताय, जिल्हा बँकेचं अध्यक्षपद जाईल. विविध धमकावण्याच्या बाबतीमध्ये सुद्धा बाबी सुरू होत्या, पण आमच्यासाठी महत्त्वाचं नाही आहे. शेतकऱ्यांचा, मजुरांचा आणि दिव्यांगाचा लढा हा महत्त्वाचा आहे. शेवटच्या रक्ताच्या थेंबापर्यंत तो आम्ही लढू, असं बच्चू कडू म्हणाले.